तालुक्याच्या शेवटच्या टोकाला जर एवढी लोक जमा होत असतील तर तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी काय होईल याची कल्पना इथल्या आमदार खासदार मंत्र्यांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी करावी सर तुम्हाला थोडा वेगळा प्रश्न बीड जिल्हा हा उस्तोड मजुरांचा जिल्हा आहे इथं या ठिकाणी महिन्यानंतर उस्तोड मजूर हे स्थलांतरित करणार आहेत मात्र उस्तोड मजुरांचे हे अनेक प्रश्न अनेक समस्या या ठिकाणी निर्माण होतात याच्याकडे कसं पाहता यावर काय बघा वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नावानं कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं गेलंय पण त्याला निधी भेटत नाही ही, ही पहिली त्यांच्या प्रश्नावर आणि त्यांनी जे आताही त्यांच्याकडे इथली नैसर्गिक परिस्थिती आणि इथली इथली इथल्या लोकांची अडचण यामुळे ते स्वतःचा रोजगार करायला जात इत आहेत पण आज याच ऊसतोड मजुराच्या पोरांनी महाराष्ट्राच्या नोकऱ्यांमध्ये क्रांती केलेली आहे आमच्या मागच्या पिढ्यांनी जरूर ऊसतोडला आहे पण पुढच्या पिढ्या कलेक्टर होत आहेत अधिकारी होत आहेत इंजिनियर होत आहेत एम पी एस सी क्रॉस आहेत आता शासनकर्त्यांचं याकडे दुर्लक्ष असण्याचं कारण असं आहे कारण बीड जिल्ह्याचा जर विकास झाला तर मग ऊसतोडायला मजूर कुठले भेटणार त्यामुळं ऊसतोड मजूर अजून पाच वर्ष जाऊ द्या ना अजून पाच वर्षांनी त्यांना ह्यांची लोकं उसतोडायला उतरवावी लागतील आमची माणसं कुठेही ऊसतोडायला जाणार ना नाहीत एवढं मी आणि स्वतःच्या वैयक्तिक वैयक्तिक प्रोग्रेसवर ते पुढे येतील कुणाच्या मेहरबानीवर अजिबात नाही कारण आमची जी प्रतिकूल परिस्थिती आहे त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करायला आमची लोकं शिकले आहेत आज मुंबईला जावा पुण्याला जावा आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बीड जिल्ह्यातला हा जो मजूर वर्ग आहे तो चांगल्या पद्धतीनं जीवन जगतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तो क्रांती करेल दिलेलं आहे बघा या सरकारनं पन्नास ते साठ टक्के लोकांच्या अनात माती कालवलेली दहा टक्के लोकांच्या झुंडशाही समोर हे सरकार झुकलं हातबल झालं गडागडा लोळलं आणि त्यांनी ओबीसीचं आरक्षण संपवलं तो संघर्ष यात्रेमध्ये जनता अख्खी जनता सहभागी होईल नेते जरी सामील नाही झाले तर जनता मात्र दहा पट्टीने सामील होईल त्यामुळं नेते नेत्यांचं काम करतील जबाबदार नेते ते आणि त्यांनी संविधानाची शपथ घेतली त्यामुळे त्यांना कशाला टार्गेट करायचं ज्या ज्या पद्धतीने पद्धतीने आपण पाहतो की आ, अनेक मराठा नेते जरंगे कुटना, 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 तरी, आ, ना नेते हे पाटलांना अंतर्गत असेल असेल किंवा सपोर्ट तर मागे आहेत या सपोर्ट करणाऱ्या माणसांचं म्हणून तर आम्ही नाव घेतोय ना तुम्ही पाठिंबा दिला पण तुम्ही जबाबदार होतात तुम्ही निवडून आलेले होतात निवडून आल्यानंतर सगळी माणसं तुमची असतात तुम्ही मग ओबीसी बद्दल तुमची भूमिका जाहीर करा ना मग शरद पवारांनी ती भूमिका जाहीर केली पाहिजे अजितदादा पवारांचे दोन आमदार जर जरंगेला एवढा रसद पुरवून मोठा करत असतील आणि ओबीसीचं आरक्षण संपवत असतील तर अजितदादा पवारांना बारामतीमध्ये आम्ही का मत द्यायची आणि आम्ही जर म्हणाव घेतलं ना अजितदादा कधी तुम्ही होऊन जाल तुमच्याकडे किती पैसा आहे आणि तुम्ही किती हेलिकॉप्टरमधनं पैसे उदळणार आहे ते बघतो बाबासाहेबाचं संविधान जर आमच्या माणसांना कळलं ना तुमचे कारखाने नाही जर उडवून लावलं या लोकांनी श्रीलंकेच्या अरे अमेरिकेच्या व्हाईट हाऊसमध्ये माणसं घुसतात अरे तुम्ही किती झाडकी पत्ती आहे आमच्या माणसांना फक्त आम्हाला जागं करावं लागल आजपर्यंत आम्ही खूप सण केलं आता नाही कुठला जे आर कुठलं काय कुठलं आरक्षण आम्ही मग आमच्या भाषेत आणि आमच्या अवकातीवर उतरलो ना आमच्या अठरा पकडत एक झाल्या ना असे सगळे माझे झालेले असतील सर ज्या बोगलवाडी गावामध्ये आपली आज सभा झाली त्याच गावामध्ये काल विषयवरील जे गोपीनाथ मुंडे यांचे फोटो असणारे बॅनर बघा यांना आरक्षण वगैरे ह्या गोष्टीशी काही देणं नव्हतं जात वर्चस्वाच्या भावनेतून ही लढाई लढली गेली ह्यांना आरक्षण हवं असतं तर त्यांनी कधीतरी बाबासाहेबांचं एखादं तत्त्व सांगितलं असतं यांना आरक्षण हवं असतं तर महात्मा ज्योतिराव फुलेंचा कधीतरी फोटो लावला असता यांनी छप्पन्न मोर्चे काढले त्या छप्पन्न मोर्चापैकी पंचावन्न मोर्चामध्ये त्यांनी राजर्षी शाहू महाराजांचा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेबांचा कधी फोटो नाही लावला एकच फक्त कोल्हापूरच्या मोर्चामध्ये त्यांनी शाहूराजांचा फोटो काढला एवढे जातीयवादी लोक आहेत हे एकाच जात एकच जात आहे त्यांच्याबरोबर हे म्हणतात ना ओबीसी नामी आम्ही भाऊ आहे इकडे या बघायला आता तुम्हाला सांगतो ओबीसी काय आहे ते सर संपूर्ण देश आहे बीड जिल्ह्याकडं जातीयवाद्यांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पाहतोय मात्र हे कुठंतरी थांबलं पाहिजे समोर खरा जातीयवाद्यांचा जिल्हा बारामती आहे म्हणजे जिल्हा पुणे आहे पण बारामतीचे जातीयवादी आहेत घरात किती पद आहेत खरा जातीवादी मोहिते बघा तिकडं अरे चार पाच पन्नास घरांनी आहे ताटीतनं सांडलं वाटतात वाटेतनं सांडलं ताटात आता काय ते शब्द बी बिघडायला लागले आता असं वाटतंय का की ओबीसी नेते आपल्या भविष्यातलं राजकारण डोळ्यासमोर ठेवून या संघर्ष आपल्या या संघर्षाला कुठेतरी बगल देत आहेत संघर्षाला बगल म्हणजे सगळे सामील होतील तुम्ही काळजी करू, का? सीचा करू नका अरे ओबीसीचा मुख्यमंत्री करू पुढचा नका टेन्शन घेऊ चला असं वाटतं का ही म्हणजे खरं तर आरक्षणाचा जी आर असेल पुन्हा इथला स्थानिक आमदार वयोवृद्ध असणारा आमदार प्रकाश सोळंके याच्या ताकदीच्या जीवावर हे लोक माजलेत आणि आमचे दैवत संत भगवान बाबा असतील आमचे दैवत लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची अनेक वर्षापासून तिथं ते लावलेलं बॅनर आहे हे बॅनर फाडण्यापर्यंत जर यांची मजल जात असेल तर अतिशय त्यांचा अतिरेक झालेला आहे परंतु ही आज आठ पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज जागा झाल्याच्यानंतर हा अतिरेक तुम्हाला कुठं दिसणार नाही त्यामुळे ओबीसी समाज आता एकवटला ये आहे येणाऱ्या काळात आम्ही आतासुद्धा जशाल तसं उत्तर द्यायला तयार झालो